धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू. पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपण तयार करायचं. आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
धुनगी पेटली उरी, तेवत ठेवू वात. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
उत्तर महाराष्ट्र अर्थात खानदेशात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनवर धुळे हे शहर वसलेले आहे. धुळे शहरालगतच नगाव ही पुण्यभूमी अर्थात पावनभूमी आहे. या पावनभूमीचे भाग्यविधाते स्वर्गीय आमदार दत्तात्रय वामन पाटील यांनी शैक्षणिक गंगोत्री आणली. याच पावनभूमी नगावमध्ये आता विविध भूमिपुत्र अनेक क्षेत्रात यशोशिखरावर आहेत. आज आपण अशाच एका यशोशिखरावर पोहोचलेल्या एका सामान्य भूमिपुत्राचा परिचय करून देणार आहोत.
त्यांचं नाव आहे भटू राजधर पाटील. अर्थातच त्यांना प्रेमाने सगळेजण मोठा भाऊ म्हणून ओळखतात. मोठा भाऊ अर्थात भटू राजधर पाटील हे चार भावंड आजही गुण्यागोविंदाने संसार करीत आहेत. आज विभक्त कुटुंब पद्धती असला असतानाही चारही भावंड गुण्यागोविंदाने नांदत आहेत आणि आपल्या आपल्या क्षेत्रात विविध पद्धतीने यश मिळवत आहेत. एका सामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेऊन आज मोठा भाऊ अर्थात भटू राजधर पाटील आणि त्यांच्या चारही भावंडांनी आज इतरांना प्रेरणादायी ठरेल असा यशस्वी प्रवास केलेला आहे. उद्योग क्षेत्रात त्यांनी भरारी घेतलेली आहे. सामान्य शेतकऱ्याला जर चांगलं यश मिळवायचं असेल तर त्यांनी शेती व्यवसायाला पूरक असा दुसरा उद्योग उभा केला पाहिजे. हे र रहस्य यशाचं सांगत असताना मोठा भाऊ अनेकांना मार्गदर्शन करतात.
नमस्कार, आजच्या रूपमंत्राच्या विशेष भागात मी Rupesh Patil आपलं स्वागत करतो. आपण आहोत एन एच थ्री राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन, जो मुंबईहून थेट आग्रा या ठिकाणी जातो. याच हायवेला धुळे शहर आहे आणि धुळे शहराला लागून नगाव ही पुण्यभूमी आहे. या नगाव गावाचा राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, व्यावसायिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक या सर्वच स्तरावर एक वेगळा इतिहास आहे. आपण असाच एक इतिहास घडवणाऱ्या व्यक्तिमत्वाशी आज परिचय करून घेणार आहोत. स्वर्गीय राजधर बघा पाटील यांच्या पोटी चार रत्न जन्माला आले आणि त्या चार रत्नांनी या नगाव गावामध्ये कृषी क्रांती आणि उद्योग क्रांती घडवून एक आदर्श निर्माण केलेला आहे. भटू पाटील अर्थात ज्यांना आम्ही मोठा भाऊ म्हणतो, त्या मोठ्या भाऊंनी आपल्या तीनही भावंडांना सोबत घेऊन समाजापुढे एक वेगळा आदर्श ठसा असा निर्माण केलेला आहे. आपण त्यांच्या हॉटेलमध्ये आहोत, आपण ते त्यांच्याशी बोलणारच आहोत, पण बोलण्यापूर्वी आमच्या दर्शकांना मी सांगू इच्छितो की एकीचं बळ काय असतं किंवा जे कुटुंब व्यवस्था असते ती जर कधी एकत्रित पद्धतीची असली तर काय घडू शकतं याचं आदर्श उदाहरण मोठा भाऊंचा परिवार आहे. या परिवारामध्ये चार भावंड, त्यांच्या चार बायका, त्यांची मुलं अतिशय गुण्यागोविंदाने नांदतायत आणि केवळ नगाव नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हे आदर्श असं उदाहरण आहे. आपण त्यांच्या साई कार या ढाब्यावर आहोत, हॉटेलवर आहोत. बाजूलाच त्यांचा एक दुसरा रायका ढाबा म्हणून आहे, जो विशेषतः जे ट्रक चालक असतात त्यांच्यासाठी स्पेशल वेगळ्या पद्धतीचं जेवण लागतं, तो सुद्धा ढाबा आहे. कृषी क्रांती आहे, आपण म्हशी आहेत, गाई आहेत, सगळं आपण पाहतो. पण आपण थेट जातो आहोत मोठ्या भाऊंकडे. मोठा भाऊ नमस्कार.
अ, मोठ्या भाऊंचे लहान भाऊ गुलाबदादा सुद्धा आपल्या सोबत आहेत. हे तीन नंबरचे बंधू अ, दिनकर दादा सुद्धा आपल्या सोबत आहेत. तीन भावंड आहेत. चौ-, अ, चौथे जे बंधू आहेत ते सुद्धा आपल्या सोबत जुळणार आहेत. त्यांचं नाव विलास दादा आहे. अ, मोठा भाऊ, प्रथमतः तुमचं स्वागत आहे आणि तुमचं अभिनंदन करतो की मोठा भाऊ म्हटलं की सगळ्यात मोठे आणि मनाने दिलदार असं हे व्यक्तिमत्व आहे. समाजापुढे आदर्श निर्माण करणारे मोठा भाऊ आणि त्यांचे बंधुराज आपल्या सोबत आहेत. खरं तर अलीकडे हम दो हमारे दो माँ बाप को फेक दो अशी एक विकृती समाजामध्ये आहे, परंतु त्या विकृतीला शह देण्यासाठी अशी चांगली माणुसकीची नाती निर्माण करणारी भावंड सुद्धा या समाजामध्ये आहेत. नक्कीच त्यांचं कितीही अ, कौतुक केलं ते कमी ठरेल. आपण थेट जातो आहोत मोठा भाऊंकडे. मोठा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
खरं तर नाना जेव्हा होते तेव्हा नानांनी हे सगळं स्वप्न बघितलं असेल, पण ते साकारलं नानांच्या नंतर. नानांनी फक्त शेती केली होती, त्यानंतर तुमची उद्योग भरारी झाली. जरा प्रेक्षकांना सांगा की तुमचा नेमका प्रवास कसा सुरू झाला.
नमस्कार. मी श्री राजधर बघा पाटील यांचे मोठे चिरंजीव. आम्ही चार चिरंजीव व आम्ही आमचे वडील पारंपरिक शेती व्यवसाय करायचे आणि शेती व्यवसाय करत असताना वडिलांचं नेहमी हे सांगणं असायचं की आपण त्याला एक पूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय, इतर व्यवसाय करत राहायचे तरच आपल्याला शेती परवडते. तसे करता करता आम्ही दोन बहिणी, चार भाऊ असं सहा लोकांचं कुटुंब, वडील आई वडील असे आठ लोक पारंपरिक पद्धतीने शेती करत, शेती करता करता म्हणून दुग्ध व्यवसाय व्यवसाय करता करता आम्ही ट्रॅक्टर घेतलं. ट्रॅक्टर घेत असताना पोल्ट्री व्यवसायही केला. परत पोल्ट्री व्यवसाय पण सात आठ वर्ष करता करता आम्ही पाणी नव्हतं, कोरड शेती होती. कोरड शेती असल्यामुळे काही पिकत नव्हतं. मग आम्हाला एक काही दिवसाने दोन हजार एकला ट्यूबवेल केला, ट्यूबवेलला पाणी लागलं आणि त्यानंतर आमची भरारी सुरू झाली. असं करता करता आम्ही मग एक वडिलांची आमची अपेक्षा होती वडिलांकडनं की आपण एक व्यवसाय करू, पण वडिलांनी आम्हाला करू दिला नाही. परंतु वडील वारल्यानंतर आम्ही हॉटेल व्यवसाय एक सुरू केला आणि तो हॉटेल व्यवसाय आम्ही एक भाड्या पद्धतीने दिला आणि तिथं एक दुकान साकारलं, छोटं मोठं दुकान केलं. ते दुकानावर आम्ही सात आठ वर्षापासून चालू आहे. परत दुकानावर न एकटं भागता सर्व भावंडांना काम मिळण्यासाठी कोण पाण्याच्या जारवर बसतं, कोण शेती दुग्ध व्यवसाय करतं. अजून मुलं पण आमची शेतीकडे लक्ष देतात. शेती तर करतातच, परंतु पूरक एक व्यवसाय म्हणून आम्ही परत एक वर्षापूर्वी साई कार म्हणून एक हॉटेल टाकली आणि तिथंही आम्ही सक्सेस झालो.
आणि असं करता करता आम्ही सर्वांना काम मिळेल, काही लोक आपल्याकडे असतात त्यांना पण काम मिळायला पाहिजे, एक आमचा हेतू असतो. आणि तसं माझ्याकडे आज शंभर कुटुंबाचं कुटुंब निर्वाह होतो आहे. बरेचसे लोक कामसाठी येतात पण त्यांनाही काम मिळतं आहे आणि असंच वाटचाल आमची सुरू आहे.
नक्कीच पाणी हेच जीवन आहे. दोन हजार एक या वर्षी त्यांनी बोरिंग केलं आणि त्या बोरिंगला न भूत न भविष्यती असं त्यांना यश मिळालं. खूप छान त्यांना पाणी मिळालं आणि त्या पाण्याने त्यांचं संपूर्ण परिवाराचा हा जो काही प्रपंच आहे तो उदयास आला. मोठा भाऊ, खरं तर आपलं गाव हायवेवर आहे. आपल्या गावाला पूरक व्यवसाय करणं गरजेचं आहे, पण अनेक लोक हे दुसऱ्याकडे नोकरी मागायला जातात, अनेक लोक हे दुसऱ्याकडे मोलमजुरी करायला जातात, अनेक छोटी मोठी शेतकरी कुटुंबे आहेत, ती कुटुंब रोडाला लागून त्यांची शेती आहे, पण ते शेतीकडे लक्ष देत नाही, उद्योगाकडे लक्ष देत नाही, ते दुसऱ्याकडे कामाला जातात. अशा लोकांसाठी म्हणजे आपण त्यांना म्हणू शकतो की स्वतःचं सोडून दुसऱ्याकडे जाणं, अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
तर याला एकच आहे, आपण भरपूर लोकांना सांगतो की आपण स्वतःचा उद्योग उभा करा, पण परंतु काही लोक आपल्या उद्योग उभा करण्यासाठी बरेचसे लोक कसं का कचरतात की आपण उद्योग उभा करून का घाट्यात जाऊ, नको, रिस्क घेत नाही, स्वतःच्या पायावर उभं राहणं.
रिस्क घेत नाही.
काही लोकांना नोकरीसुद्धा जास्त पसंत आहे, आठ घंटेच काम करायचं. या व्यवसायात सोळा घंटे सतरा घंटे काम करावं लागतं, तर हे यश येतं.
यश.
उद्योगामध्ये असं नाही आहे की कामं बिना कामाने चालणार नाही, रोज उठावंच लागेल, रोज उद्योगाकडे जावंच लागेल किंवा व्यावसायिक आहे त्या माणसाला तोंड द्यावं लागतं.
रात्री अपरात्री जावं
ही जी एक संकल्पना असते.
टेंडन्सी. नक्कीच दोन बंधुराज आपल्यासोबत आहेत, आपल्यासोबत दिनकर दादा आहेत. खरं तर एक अतिशय त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की अतिशय एक खंदा असा शेतकरी, तरुण शेतकरी आहे. दिनकर दादा, शेती व्यवसाय करता करता तुम्ही आता उद्योग पण करतायत, सगळे एक चांगली
शेतीचा उद्योग आहे, सगळ्या शेती आहे, म्हशी, चारा पाणी सगळं करताय. इथं सर्व आता हे शेती वगैरे सगळं ध्यान देत आहे.
दिवसभर शेती करता तुम्ही,
शे शेती करता, संध्याकाळी दूधचा धंदा आहे, दूध निघायचं संध्याकाळी.
संध्याकाळी ते दूध काढून इथेच असलेल्या काही दोन तीन हॉटेल आहेत त्या हॉटेलला दूध पुरवठा करतात आणि उरलेलं दूध डेअरीवर सुद्धा देतात.
दोन तीन वाटप करतो, पुरवठा करतात, डेअरीवर टाकताय दूध दूध
डेअरीला जातं.
हा, तिसरे बंधुराज गुलाबराव आपल्यासोबत आहेत.
पुरवठा व्यवसाय आहे.
गुलाबराव हे माझे खास मित्र आहेत, अगदी लहानपणापासून आम्ही एकमेकांसोबत खेळलोय.
नमस्कार.
गुलाबदादा, आज तुमची प्रगती बघून अभिमान वाटतो. खरं तर एक ट्रॅक्टर चालक म्हणून तुमची ख्याती होती, आज एक युवा उद्योजक म्हणून मोठ्या भाऊंच्या मार्गदर्शनाने चारही बंधू तुम्ही एकत्र काम करतायत.
हो हो.
तुमचा जरा प्रवास सांगा.
मी बारावी शिकत असताना मी बारावी शिकत असताना बारावी सोडल्यानंतर मी
नंतर ट्रॅक्टर होतं.
ट्रॅक्टर व्यवसाय चालू केला. ट्रॅक्टर व्यवसायामध्ये मी वीस वर्ष ट्रॅक्टर चालवलं. त्याच्यामध्ये अशी मेहनत केली की ट्रॅक्टर व्यवसायामध्ये ट्रॅक्टरचे एवढा आम्हाला फायदा झाला की ट्रॅक्टरमुळे शेती व्यवसाय पण, त्याच्यानंतर मी खताचा व्यापार व्यवसाय केला, त्या व्यापार व्यवसाय पण, त्याच्यानंतर सगळे व्यवसाय केला, कपाशीचा, त्यानंतर खताचा, सगळा व्यवसाय करून ट्रॅक्टराने आम्हाला एवढी प्रगती दिली की ट्रॅक्टर व्यवसायामुळे आम्हाला दोन पैसे जास्त मिळाले आणि त्या पैशांवर ते त्या पैशांवरती आम्ही जास्त उद्योग उभे केले आणि ट्रॅक्टरमुळे सतत आम्हाला पैशांची कोणती एक रुपयाची कमी नाही पडली, कारण सतत रोकडा उद्योग असल्यामुळे त्याच्यामुळे पैशांची एकदम भरभराटी राहिली.
बरोबर आहे. नक्कीच. खरं तर चार भावंड आहेत घरात, चार त्यांच्या पत्नी आहेत. मोठा भाऊ खरं तर अलीकडे दोन भावंड असलं तरी लग्न करून आला की दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये ते स्वतंत्र विभागणी करून, म्हणजे मी, माझी बायको आणि माझी पोरं असे असतात. पण या दशक्रोशीमध्ये, नागावच्या या सगळ्या दशक्रोशीमध्ये तुमच्या परिवाराकडे एक म्हणजे वा वात्सल्यमय, एकमेकांना समजून घेणारं असं कुटुंब आहे. तुमच्या ज्या मिसेस आहेत किंवा भावंडांच्या मिसेस आहेत त्यांची जी एकमेकांशी खरी जी सांगड आहे ती अलीकडे जी आहे ती महिलांमध्ये बघायला मिळत नाही. अशा गृहिणींना तुम्ही काय सांगाल किंवा त्यांच्या नवऱ्यांना काय सांगाल?
कसं असतं, सर्व भाऊ मिळून भावांचे पण एकमेकाचं काही तरी होतं, पण आज जरी झालं सकाळी संध्याकाळी विसरतात अशी परिस्थिती असते. आणि जरी त्यांनी मला जरी काही बोललं तर मी सहन करण्याची कॅपॅसिटी असते.
शांत
आणि त्याच्यामुळे परिवारामध्ये एवढं तेवढं होत असतं, परंतु आम्ही कोणाला बाहेर दाखवत नाही आणि झालंही तरी संध्याकाळपर्यंत विसरतो. हीच पोझिशन असते. केव्हाही परिवाराचं सर्व काम करतात, सर्वांना आज फायदा आहे, तोट्याचं काही नाही, तोटा दिसतच नाही, दिसलाही तरी तात्पुरता सहन करायचा आणि त्याच्याशी आपण संलग्न राहायचं. आणि एकंदरीत एक मी असं पाहिलं की एक जेव्हा एक संघता असते, एक ग्रुप असतो, त्याच्यातने माणसाला कुठलंही काही अपुरं पडत नाही.
प्रगती
कुठलंही एक संघ घेता येतं, एक संघ पैसा येतो आणि त्या पैशावर आपण जर चार वेगळे झाले तर चौघांचे पैसे जुळणार नाही. हा एकत्र परिवाराचा जुळतो आणि त्याच्यासाठी या व्यवसायात आम्ही चांगल्यापैकी हे बसवलं आणि आज चांगलं पद्धतशीरपणे चालू आहे. कोणालाही काही अडचण नाही. मुलींचे लग्न झाले, मुलांची झाले, मुलं पण आमचे शेती व्यवसायात आहे, M A M S C झालेले आहेत, कोण I T I झालेलं आहे, कोण काय झालेलं आहे, सर्व सुशिक्षित आहेत. आणि सर्वांना माहिती आहे की आपले परिवार कुठं हे होणार नाही आणि सर्व कुठं जात नाही. संध्याकाळी आपल्या घरी त्या व्यवसायामध्ये चित्त घालून जिद्द ठेवतात. हेच एक हे आहे यशाचं गणित आहे.
यशाचं. नक्कीच एक मौलिक सल्ला दिला आहे की एकीचं बळ फार मोठं आहे. सुख दुःख या नाण्याच्या दोन बाजू आहेत. कधी सुख आलं तर ते पचवायचं, दुःख आलं तर, तर ते सुद्धा पचवायचं. पण एकमेकांशी उणं दुणं काढण्यापेक्षा एकमेकांना समजून घेणं ही खूप महत्त्वाची गोष्ट मोठा भाऊंनी सांगितली. आणि आजच्या घडीला अतिशय विनम्रपणे सांगतो की ही गोष्ट आदर्श आहे आणि त्यांचा आदर्श या तमाम जनतेने, महाराष्ट्रातील दर्शकांनी घ्यावा अशी मी विनंती करतो रूपमंत्राच्या वतीने. आज भूगोल हा फार वेगळा आहे, त्यातल्या त्यात मोठ्या भाऊंच्या परिवाराचा सुद्धा हा इतिहास भूगोल वेगळा होता. आणि आज त्यांनी एक छोटासा शेतकरी काय करू शकतो जर त्याने उद्योग व्यवसाय उभा केला, पण तो व्यवसाय सुरू करत असताना आपल्या भावंडांना सुद्धा त्या पद्धतीने सोबत घेऊन सर्व पुतणे असतील किंवा पुतण्या असतील किंवा बहिणी असतील, सगळ्यांची सांगड ही एकत्रितपणे जर घातली तर कुटुंबाचा हा उत्कर्ष होत असतो, हे मोठा भाऊंनी दाखवून दिलेलं आहे. आपण आहोत नगावमध्ये. नगावच्या या उद्योग व्यवसाय करणाऱ्या मोठा भाऊंच्या परिवाराला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी Rupesh Patil, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह, धुळे, नगाव, महाराष्ट्र.